सध्या सोशल मीडियावरती या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओबद्दल आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आहे आजी आणि नातीचं. तर हा नेमका व्हिडिओ का आहे बघण्यासाठी आपण चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती अनेक नवीन नवीन व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण आजी आणि नातीचा हा पहिल्यांदाच असा आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर ह्या व्हिडिओमध्ये आजी आजी नातीच्या सायकलवर बसलेली आहे आणि नात आजीला पाठीमागून धक्का देत आहे आणि आजीच्या चेहऱ्यावरती सुद्धा किती स्माईल दिसत आहे आणि नातीला ती सायकल ढकलण्यात लावलेली आहे. नेटकऱ्याने सुद्धा या आजीला बऱ्याच वेगवेगळ्या कमेंट्स दिलेल्या आहेत. आजी आ, नेटकऱ्याने अशा कमेंट दिलेल्या आहेत की नातीला बसवून आजीने ढकलायचे, तर हे आजीने स्वतः सायकलवर बसून नातीला सायकल.